शिउबाठाच्या 3 उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. उमेदवारांच्या शक्ती प्रदर्शनाला उद्धव यांच्याऐवजी आदित्य हजर होते. मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये शिउबाठाच्या 3 उमेदवारांनी सोमवारी अर्ज भरला. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर आणि ठाण्यातून राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या निमित्ताने शिउबाठाने त्या त्या मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. मात्र या शक्ती प्रदर्शनामध्ये उद्धव ठाकरे अनुपस्थित होते, त्यांच्याऐवजी आदित्य ठाकरे उपस्थित होते. दक्षिण मुंबईतून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना शिउबाठाने पुन्हा उमेदवारी जाहीर केली. त्यांनी दक्षिण मुंबईतून उमेदवारी अर्ज भरलाय. अमोल कीर्तीकर यांनी वायव्य मुंबईतून अर्ज भरलेला आहे, तर ठाण्यातून राजन विचारे यांनी अर्ज भरलेला आहे. शिउबाठाच्या 3 उमेदवारांनी आज अर्ज भरलेला आहे. उमेदवारांच्या शक्ती प्रदर्शनाला उद्धव यांच्याऐवजी आदित्य उपस्थित.
अडीच वर्षामध्ये मग ते शिवसेनेचे कार्यकर्ते असो, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असो, काँग्रेसचे कार्यकर्ते असो, ज्या पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय, खोट्या केसेस, त्या ठिकाणी शाखा बळकवणे, महिलांवरती मारहाण करणे, कार्यकर्त्यांना खोट्या केसेस टाकणे, हे गेल्या अडीच वर्षापासून त्यांचं चालू आहे. त्यांना विकासासाठी इथे दिलं होतं, परंतु त्या ठिकाणी अडीच वर्षात कुठलंही काम न करता फक्त कार्यकर्त्यांना त्रास देणे, या पक्षात या की तुमचं सर्व क्लीन करू आम्ही. आज तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचारी लोकांना या ठिकाणी घेतलेलं आहे.
आपल्या धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे आस्थेनं, भक्ती, श्रद्धा, संस्कार त्याने पहिलं कुठचंही चांगलं शुभ कार्य करायच्या वेळेला आपण सुरुवातीस सिद्धिविनायकाचं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. त्याप्रमाणे इथे आलो, नतमस्तक झालो, आशीर्वाद घेतले. आता आपलं काम करण्यास, नामांकन भरण्यासाठी सर्व मुभा बाप्पाने दिली आहे.
तर अरविंद सावंत यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहुयात.
आपल्यासोबत मंत्री अरविंद सावंत आहेत. सर, आज तुम्ही दक्षिण मुंबईमधून अर्ज भरलेला आहे, काय सांगाल?
खूप खुश आहे मी, आनंदी आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे मिळालेले आशीर्वाद, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन केलेला सन्मान आणि शिवसैनिक आणि सर्व पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांचा मिळालेला उदंड प्रतिसाद पाहिल्यानंतर पोट भरून आला. यापेक्षा मोठं काय असतं आणखी?
आपल्या जिवंतपणे आपल्याला हे पाहायला मिळते हेच मोठं सौभाग्य आहे. ते मला शिवसेनेने दिलं, आदरणीय उद्धवजींनी दिलं. आदित्यजींचं येणं फॉर्म भरताना हे कशाचं लक्षण? त्यापेक्षा ठाकरे घराण्याचा आशीर्वाद तो कोणता असतो. सगळे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, लोकांचं प्रेम आहे, त्यामुळे निश्चित विजयी होणार.
सर, पाचव्या टप्प्यातील अर्ज भरण्याचा.